पोलीस स्टेशन जवाहरनगर या ठिकाणी माझ्याकडे एक cycle चोरीचे 2-3 गुन्हे दाखल होते आणि त्याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे 4-5 पोलीस अधिकाऱ्याचे पण सायकली होत्या. आणि मग आता ते थोडं फॉलोअप घेत असल्यामुळे आम्ही आमचे लोक म्हणजे माझी जी टीम आहे API चंदन आणि DB staff, त्याच्यामध्ये एक पवार म्हणून आमचे एक सोन पवार म्हणून एक मेजर आहेत. तर त्यांना म्हणलं मेजर तुम्ही दुसरं काहीच काम करायचं नाही, फक्त फुटेज पाहायचे, का तर एवढ्या सायकली चोरी जातात. आता cycle असल्यामुळे बरेचसे लोक जाऊ द्या कुठं म्हणून ते काही गुन्हे वगैरे दाखल करत नाहीत, परंतु मी 2-3 गुन्हे दाखल करून घेतले आणि त्याच्या तपासाला सुरुवात केली. त्यानंतर त्या फुटेजमध्ये बऱ्याच ठिकाणी तो सेम एकच मुलगा दिसत होता. मग आम्ही त्या मुलाचा वगैरे शोध घेतला, मग तो एक मुलगा मिळून आला. त्याच्यानंतर सर्व ह्या अल्पवयीन मुले होती ती म्हणजे उस्मानपुरा हद्दीमध्ये असेल, सातारा असेल, जवाहरनगर असेल, पुन्हा जिन्सी वगैरे असा या परिसरात सायकली चोरायचे आणि ते MIDC Waluj वगैरे त्या पट्ट्यामध्ये नेऊन समजा 25,000ची cycle असेल तर ती 1,000-1,500मध्ये देऊन टाकायची. असं जवळपास त्यांनी वर्षभरापासून म्हणजे हे त्यांचं कामच चालू होतं. मग आम्ही मग पूर्ण टीम कामाला लावली. म्हणजे याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सायकली वगैरे चोरी गेलेले आहेत, परंतु बऱ्याच लोकांनी गुन्हे वगैरे दाखल केलेले नसावेत. मग आम्ही शोध घेतला असता जवळपास 80 सायकली आम्ही रिकवर केल्या.
सर, जे आरोपी ताब्यात घेण्यात आले, म्हणजे ते
नाही, अल्पवयीन आहेत, सराईत गुन्हेगार वगैरे नाहीत. अल्पवयीन असल्यामुळे परंतु त्यांना एक छंद जडल्यासारखा झोपायला, म्हणजे कमी मेहनतीमध्ये त्यांना पैसा मिळायचा. आईवडिलांचं पालकांचं दुर्लक्ष होतं, एखाद्याचा पालक नाही तर एखाद्याची आई नाही, अशा अवस्थेतली ती मुलं आहेत. आणि तिकडे त्यांचे पालक वगैरे काय वीटभट्टीवर वगैरे इकडे काम करायचे इंडस्ट्रियल एरियामध्ये, त्याच्यामुळं मग ह्या मुलांनी म्हणजे हा उद्योग चालू केला होता. ते जे मुलं येणार आहेत अशी आम्हाला गोपनीय खबर मिळाली. बरेच दिवसापासून ते आमचे लोक त्या म्हणजे वॉचवरच होते की तो एक कधी सापडेल. तो एक सापडल्यानंतर बाकीच्या सोबतचे ते आम्ही पकडले आणि त्याच्यानंतर मग पूर्ण चेन ही उघडी पडली.
किती जणांना ताब्यात घेतलं म्हणजे?
3 लोक.
3 जणांना ताब्यात घेतलं.
येस,
एकंदरीत या सायकलीची किंमत काय असते सर अटकेमध्ये?
जवळपास ह्या जवळ 8-8.5 लाख रुपयाच्या ह्या सायकली आहेत टोटल.
आणि किती मूळ मालकांना परत केलं सर?
जवळपास 30 ते 40 सायकली आम्ही परत केलेल्या आहेत. आता एक 30-40 सायकली आहेत. ज्यावेळेस मग आम्ही ही सायकली जप्त केल्यानंतर लोकांना आव्हान केलं की बाबा आपण सायकली वगैरे परत घेऊन जा. आता बऱ्याचशा सायकली वगैरे आम्ही त्या दिवशी वाटप केल्या. मग त्याच्यामध्ये वैकुंठराज देशमुख म्हणून एक लहान चिमुरडा आहे, तिसरीमध्ये शिकणारा. मग त्यामध्ये त्याला पण cycle आम्ही परत दिली होती. मग ते अचानक ते एका सोशल मीडियाकडनं ते पत्र आम्हाला प्राप्त झालं आणि मी काल सहजच ते ग्रुपवर टाकलं आणि मग सर्व आपण मीडियाच्या लोकांनी त्या पत्राची दखल घेतली. त्या पत्रामध्ये त्या मुलांनी पोलिसांचे आभार मानले आणि त्यांनी ही भावना व्यक्त केली की कुठलाही गुन्हा कोणी करू नये, गुन्हा कधी लपत नसतो, एक ना एक दिवस तो उघडा पडत असतो. हा एक फार मोठा संदेश आहे. एक लहान चिमुरडा 3 वर्षाचा, त्यांनी पोलिसाप्रती व्यक्त केलेली आपुलकीची भावना, आदराची भावना जसं तो लहान बालकाच्या लक्षात आलं तसं इतरांनीसुद्धा समाजाने पोलिसांच्या प्रती असलेली नकारात्मक दृष्टी बदलून सकारात्मक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर निश्चित पोलीस आणि जनता समन्वय ठेवून आपण जर पुढं चाललो तर निश्चित गुन्हेगारीला आपण नियंत्रणात आणू शकू.